35 वर्षापासून हे राजधानीचं गाव आहे आणि या राहू गावामध्ये म्हणजे मी विरोधाला विरोध म्हणून काही बोलत नाही आणि बोलणार पण नाही की मला सांगा, या छत्रपती शिवाजी महाराजांच्या या चौकामध्ये जर कोणाला शौचालयाला जायचं किंवा मुतारीची व्यवस्था असेल तर मला सांगा, मी 1000 रुपये तुम्हाला बक्षीस देतो. ही सर्व परिस्थिती आहे, तुम्हाला मला माहिती असू, पण डोळ्यावर एक आपण पट्टी बांधून म्हणजे मागच्या शाना पुढचं, मागच्या स्टेज पुढचा शाना, पुढच्या स्टेज मागचा शाना, म्हणजे अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं विकासाचा हा कार्यक्रम सर्व जनतेच्या लक्षामध्ये येऊन चुकलेला आहेच. कारण 25-95चा काळ जर आठवला तर मी या गावच्या, या गावातील सदस्यांनी आणि ग्रामस्थांनी मला या गावची सेवा करण्याची एक सरपंच पदाची धुरा माझ्या खांद्यावर टाकली होती. त्या काळापासून मी विरोधात काम करण्याची माझ्या नशिबी पडलेलं हे सगळं फळ. तर त्या काळामध्ये मी पहिल्यांदा ग्रामपंचायतची, आता जी ग्रामपंचायत दिसती आहे त्या ग्रामपंचायतच्या पहिल्या मजल्याचं काम त्या काळात आमच्या सहकार्याने आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलं. आणि या राहू गावाच्या परिसरामध्ये 34 शाळेच्या खोल्या, त्यामध्ये टेळेवाडी असेल, थोरलीवीर असेल, सोनवणे मळा असेल, शिंदेनगर असेल, अनेक ठिकाणी या शाळेच्या पिलांवाडी असतील. त्या टायमाला पडत्या काळात त्या टायमाला शासनाकडून निधी जास्त प्रमाणात उपलब्ध होत नव्हता. त्याचबरोबर या साईडचा जो गाळ्यांची लाईन आहे, गाळे जे बांधले त्या काळात सुरुवातीला हे पाग, हे पाग्याचा जे दगडाचा भिंत होती त्या भिंतीला खेटून सुरुवातीला गाळे तयार करण्याचं काम केलं. अशा प्रकारे थोरले विहिरीवरती वॉटर सप्लायचं काम केलं होतं. अशा प्रकारचा सर्वच केला, परंतु नेत्यांचा काय आमच्यावरती वरदास्त नसल्यामुळं आम्ही थोड्याफार प्रमाणात जेवढं होईल तेवढं कसोटीने आणि प्रयत्नाने केलेलं आहे. आज आपण डोळ्यासमोर जर पाहिलं, आपल्याकडं सगळं सदन आणि समृद्धीचं भाग आहे. मला बिलकुल कोणावर टीका करायची नाही. बऱ्याचशा वक्त्यांनी सांगितलं या गावामध्ये आज शैक्षणिक सुविधा काय आहेत. आज आपल्या गावातील 150 मुलं बाहेरगावी शिक्षणासाठी जातात. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याचे काय परिस्थिती आहे. अशा पद्धतीने जर आपल्याला जर हे होत असेल तर थोडंफार आत्मपरीक्षण प्रत्येकाने केलं पाहिजे. जास्त टीकात्मक धोरण धरून बोललं तर माणसाला राग येतो, पण राग आला तरी चालेल, परंतु मतदार बंधू भगिनींनी याचं निश्चितपणानं खऱ्या अर्थानं त्याचं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आज मला सांगा, हा आपला भाग संपूर्ण शेतकऱ्यांचा आहे. शेतीवरती उपजीविका करणारा हा शेतकरी त्यांना आर्थिक मदत जर असेल तरच तो शेती करू शकतो आणि जर आर्थिक मदत जर कमी पडली तर त्याला आपला प्रपंच आटोक्यात करावा लागतो. सांगावं या भागातील आपल्या सर्व ग्रामस्थांनी आणि नागरिकांनी आणि मतदारांनी एक कळकळीने बोलतो की आपल्याला वित्तीय संस्था आपली विविध कार्यक्रम सोसायटी किती वर्षापासून बंद आहे, त्या शेतकऱ्यांनी काय करायचं? त्यासाठी आमचे मित्र यशवंत नानांनी त्या काळामध्ये श्री शंभू महादेव ही एक विकास सोसायटी तयार केली आणि त्याच्या माध्यमातून आज लोक कोणी पण तयार कर्ज घेऊन आपला प्रपंच चालवत आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, परंतु जास्त न बोलता या उद्याच्या होणाऱ्या 5 फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये एक कळकळीची विनंती, कारण सागर शेलार यांनी आताच त्यांच्या पोटतिडकीनं सांगितलेलं आहेच, मी सुद्धा त्याच्या वतीनं सांगतो की बाबांनो, डोळ्यावरची पट्टी बाजूला काढा आणि दबावाचं भूत बाजूला काढा आणि खऱ्या अर्थानं खऱ्या माणसाला न्याय द्यायचं काम तुम्ही आम्ही करावं, ही पुन्हा एकदा तुम्हाला मी विनंती करतो. असो जास्त बोलणं उचित होणार नाही, कारण काही लोकांना जास्त बोलल्यानं राग येतो, वाईट वाटतं. तर त्यापेक्षा की पुन्हा एकदा मतदार बंधूंना एक विनंती करून या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण.